Savings account म्हणजेच बचत खातं हे नेमकं असतं काय, कोण उघडू शकतं, याच्यामध्ये कोणत्या कोणत्या कागदपत्रांची नेमकी मला आवश्यकता आहे आणि सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये आपण जास्त व्याजदर कसा मिळवू शकतो. माझ्याकडे जर पॅन कार्ड नसेल तरी सुद्धा मी सेव्हिंग अकाउंट उघडू शकतो का, आणि जर हे उघडता आलं तर याच्यामध्ये व्यवहाराच्या काही लिमिटेशन्स म्हणजेच मर्यादा आहेत का. याचबरोबर लहान मूल आहे, विद्यार्थी आहे माझा, तो त्याचं सेव्हिंग्ज अकाउंट उघडू शकतो का आणि ते कसं वापरू शकतो, या सगळ्या विषयांबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण सर्वांनी एकदम शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी आपला Banker's Dada तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आता आपल्या प्रस्तावनेवरून तुमच्या विषय लक्षात आलाच असेल की आपण कोणत्या विषयाबद्दल आज चर्चा करणार आहोत. तर तुम्ही म्हणाल Savings Account, बचत खातं हे साधारणतः एक खूप बेसिक banking ची गोष्ट आहे जी सर्वांनाच माहीत आहे. बहुतेक तुम्ही जे कोणी लोक या व्हिडिओ ऐकत असाल, बघत असाल, त्या सर्वांकडे Savings Account असेल. पण तरीसुद्धा एक गोष्ट एक खूप सरप्रायझिंग आपल्या सर्वांसाठी आहे की भारतामध्ये साधारणतः फक्त पन्नास ते पंचावन्न टक्के लोकांकडेच आता अकाउंट आहेत. म्हणजे आपली टोटल जी भारताची लोकसंख्या आहे त्याच्यातल्या पन्नास टक्के लोकांकडेच Savings Account आहे. आपल्या भारत सरकारने किंवा बाकी कुठल्या संस्थांनी खूप सारे उपक्रम राबवले, बँकांनी खूप सारे उपक्रम राबवले, तरी सुद्धा हे अकाउंट असण्याचं प्रमाण हे खूपच कमी आहे. तर याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि याच्यामध्ये खूप साऱ्या बारीक सारीक गोष्टी सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये शिकण्यासारख्या आहेत ज्या साधारणतः कस्टमरला बिलकुल माहीत नसतात, तर त्या आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे जाणून घेणार आहोत. तर आजचा हा आपला विषय Savings Account म्हणजेच बचत खातं आपण पाच मुख्य भागांमध्ये विभागणी करून समजावून घेणार आहोत. त्यातला नंबर एक असा आहे की Savings Account म्हणजे नेमकं काय आणि हे Savings Account कोण उघडू शकतं. यातला भाग नंबर दोन असणार आहे की Savings Account उघडण्यासाठी मला कोणत्या कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे. भाग नंबर तीन असणार आहे की सेव्हिंग्ज अकाउंटचे प्रकार काय आहेत. भाग नंबर चार असेल Savings Account ओपन करताना कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी आपण घ्यायला पाहिजे. आणि पाच नंबरचा अतिशय महत्त्वाचा जो भाग आहे जो आपण एकदम शेवटी पाहणार आहोत तो की सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये मला जास्तीत जास्त व्याजदर कसा मिळवता येईल. आपला भाग एक आहे की Savings Account म्हणजे नेमकं काय आणि ते कोण उघडू शकतं. तर Savings Account हा एक डिपॉझिट अकाउंटचा प्रकार आहे जो आपण वेगळ्या वेगळ्या बँकांमध्ये ओपन करू शकतो आणि यामध्ये आपण आपण कमवलेले पैसे हे बँकेमध्ये ठेवत असतो आणि त्याच्यावरती थोडंफार व्याज हे कमवत असतो. आपले दैनंदिन व्यवहार करण्यासाठी आपल्याला सेव्हिंग्ज अकाउंटची मदत होते आणि त्यासाठी हे अकाउंट आपण ओपन करत असतो. दुसरं, आता हे अकाउंट नेमकं कोण उघडू शकतं, तर Savings Account उघडण्यासाठी तो व्यक्ती हा भारताचा नागरिक असणं गरजेचं असतं. तर भारतीय नागरिक म्हणजे अगदी लहान मुलापासून ते वृद्ध व्यक्तीपर्यंत प्रत्येक व्यक्ती आपलं स्वतःचं Savings Account कोणत्याही बँकेमध्ये उघडू शकतो. आता आपला भाग नंबर दोन की Savings Account उघडण्यासाठी नेमक्या कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असते.
तर आपण पाहिलं की प्रत्येक भारतीय नागरिक हाच Savings Account आपल्या कोणत्याही बँकेमध्ये उघडू शकत असतो. तर आपल्याला भारतीय नागरिक म्हणून काही डॉक्युमेंट्स हे गव्हर्नमेंटकडून मिळालेले असतात, जसं की मतदान कार्ड आहे, माझं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे किंवा पासपोर्ट आहे. तर यापैकी साधारणतः तीन डॉक्युमेंट जे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मतदान कार्ड हे साधारणतः सर्व लोकांकडे अवेलेबल असतात आणि याचा वापर करून आपण हे बचत खातं उघडू शकतो. तर तुम्ही म्हणाल माझ्याकडे पॅन कार्ड नाही आहे, हरकत नाही आहे. पॅन कार्ड जरी नसेल तरी आपण हे Savings Account आपलं उघडू शकतो, ज्याच्यासाठी आपण आपला मतदान कार्ड किंवा आधार कार्ड देऊन हे अकाउंट आपण बँकेमध्ये उघडू शकतो. पण यामध्ये काय होतं, जर माझ्याकडे पॅन कार्ड अवेलेबल नसेल तर माझ्या ज्या व्यवहारावरच्या लिमिटेशन्स बँकांमार्फत असतात, ज्या इन्कम टॅक्स ॲक्टप्रमाणे ज्या लावल्या जातात, त्यामध्ये आपण कोणताही व्यवहार पन्नास हजारांच्या वरचा माझ्या अकाउंटमध्ये करू शकत नाही, कारण त्याला पॅन कार्ड हे अटॅच केलेलं नसतं. त्यामुळे जर माझे व्यवहार जास्त रकमेचे होत असतील तर मला साधारणतः पॅन कार्ड असणं हे आवश्यक आहे आणि ते मी बँकेला दिलं पाहिजे. अदरवाईज मी एका डॉक्युमेंटवरती सुद्धा माझं अकाउंट हे ओपन करू शकतो. आपण भाग नंबर तीन जो बघणार आहोत की बचत खात्याचे प्रकार. तर साधारणतः हा प्रश्न पडतो की बचत खात्यामध्ये पण प्रकार असतात का? तर हो, बचत खात्यामध्ये बरेच प्रकार हे बँकेमध्ये अवेलेबल असतात आणि प्रत्येक माणसाच्या गरजेनुसार ते आपण निवडायचे असतात, म्हणजे आपल्याला त्याचा फायदा घेता येतो. तर त्याच्यातले काही प्रकार आपण पाहूयात की एक असतं शून्य बॅलन्स अकाउंट. शून्य बॅलन्स अकाउंट म्हणजे काय असतं की ज्याच्यामध्ये आपल्याला कोणताही बॅलन्स ठेवण्याची मर्यादा ही बँकेकडून नसते की एवढा बॅलन्स तुमचा राहायलाच हवा. आपण झिरो बॅलन्स ठेवून सुद्धा आपलं अकाउंट हे ऑपरेशनल ठेवू शकतो. दुसरं अकाउंट असं असतं की साधं बचत खातं, जे तुम्ही आम्ही साधारणतः गेल्यावरती ओपन करतो. त्याच्यामध्ये एक लिमिटेशन असतं की तुम्हाला कमीत कमी हजार रुपये, दोन हजार रुपये हे मेंटेन करायचे आहेत आणि तुम्ही हे अकाउंट उघडू शकता, ज्याच्यामध्ये बेसिक फॅसिलिटीज आपल्याला मिळत असतात. ते म्हणजे साधं बचत खातं. तिसरं असतं की महिला वर्गांसाठी एक विशेष अकाउंट बऱ्याच बँकांमध्ये अवेलेबल असतं, ते फक्त महिलाच ओपन करू शकतात आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या फॅसिलिटीज हे अवेलेबल असतात. तेव्हा आपण महिलांचं अकाउंट ओपन करताना नेहमी बघितलं पाहिजे की असं कुठलं खातं बँकेमध्ये अवेलेबल आहे का माझ्या, की जे मी ते उघडू शकतो आणि त्याच्या बेनिफिट्स ज्या मिळतात की जसं की R T G S, N F T या सर्व्हिसेस फ्री मिळतात. मला एखादा डी डी काढायचा असतो, तो डी डी काढताना जे चार्जेस लागतात ते चार्जेस मला लागत नाहीत. तर असा कुठला अकाउंट जर असेल तर ते मी शंभर टक्के त्या महिलेसाठी घेऊ शकतो. चौथा अकाउंटचा प्रकार असतो की विद्यार्थी आणि लहान मुलं यांच्यासाठी एक विशेष प्रकारचं अकाउंट असतं, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या फॅसिलिटीज त्या मुलांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी दिलेल्या असतात, तर ते आपण माहिती करून घेतल्या पाहिजेत. पाच नंबरचा प्रकार असतो प्रीमियम अकाउंट्स. प्रीमियम अकाउंट्स म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला थोडासा जास्त बॅलन्स हा मेंटेन करावा लागतो आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी ह्या आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे फुकट मिळत असतात. जसं की मला आर टी जी एसचे कोणतेही चार्जेस लागत नाहीत, डी डी मला फ्री मिळतात, मला काही लोनमध्ये कन्सेशन दिले जातात, मला लॉकर्स हवं असेल बँकेमधून त्याला मला प्राधान्य दिलं जातं किंवा त्याच्यावरती कुठलेही चार्जेस आकारले जात नाही. असे वेगवेगळे प्रीमियम अकाउंट्स हे बँकांमध्ये अवेलेबल असतात. तर आपला भाग नंबर चार की Savings Account मी बँकेत ओपन करत असताना नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे.
तर साधारणतः आमचा बँकेतला अनुभव असा सांगतो की जो व्यक्ती Savings Account ओपन करायला येतो तो कोणत्याही प्रकारची माहिती बँकेमधून घेत नसतो. बँकेतला माणूस सांगतो इथे साईन करा, इथे साईन करा, तो साईन करतो, फॉर्म भरून देतो, बस that's it. मी कोणता अकाउंट उघडला आहे, त्याच्यामध्ये काय फॅसिलिटीज अवेलेबल आहेत, कोणत्या गोष्टींकडे मी लक्ष दिलं पाहिजे, या कोणत्याही बारीक सारीक गोष्टींचा विचार न करता हा कॉमन माणूस अकाउंट ओपन करतो आणि निघून जातो. आता आपण कोणत्या कोणत्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे थोडं बघूयात की मिनिमम बॅलन्सची काही अट आहे का, की मी जे Savings Account बँकेमध्ये उघडत आहे त्या अकाउंटला मला मिनिमम बॅलन्स काय ठेवायचा आहे का. मिनिमम बॅलन्स म्हणजे काय असतो की मला त्या अकाउंटमध्ये कमीत कमी एक हजार रुपये मेंटेन करून ठेवायचे आहेत किंवा पाच हजार रुपये मेंटेन करून ठेवायचे आहेत. तर ही अट नेमकी काय आहे, तिचं मी पूर्तता कशी करू शकतो, ही गोष्ट आपण पाहून घेतली पाहिजे. तर मी अकाउंट ओपन करताना मला काही ॲड ऑन सर्व्हिसेस किंवा बेनिफिट्स माझ्या अकाउंटमध्ये मिळत आहेत का. ॲड ऑन सर्व्हिसेस म्हणजे नेमकं काय की जसं की मोबाईल banking आहे, इंटरनेट banking आहे, या सगळ्या सुविधा मला फ्री ऑफ कॉस्ट मिळत आहेत का, किंवा त्याला मला वेगळं काही ॲप्लिकेशन्स द्यावं लागतंय का, हे आपण चेक केलं पाहिजे. आणि ॲड ऑन बेनिफिट्स जर आपण पाहायला गेलो तर बेनिफिट्समध्ये काय असतं की मला थोडा काही प्रिफरन्शियल जास्त व्याजदर मिळतोय का, मला कुठला अकाउंटबरोबर एखादा फ्री insurance मिळतोय का, तर या सगळ्या ॲड ऑन बेनिफिट्स माझ्या अकाउंटमध्ये काय काय आहेत याची माहिती मी व्यवस्थितपणे घ्यायला हवी. मी जे अकाउंट ओपन करत आहे त्याच्यामध्ये कोणते कोणते वेगळे वेगळे चार्जेस भविष्यात लागणार आहेत, त्याला सर्व्हिस चार्ज असं बँक नाव देते. तर हे ते असतात की साधारणतः मला जो ए टी एम कार्ड बँकेने अकाउंट ओपन करताना दिलेला आहे किंवा जो मला येणार आहे त्याच्यासाठी मला काही चार्जेस द्यावे लागणार आहेत का, काय ॲन्युअल मेंटेनन्स फीज मला त्या बँकेला पे करावी लागणार आहे का, त्याच्यानंतर मला जे चेकबुक मिळणार आहे त्या चेकबुकसाठी मला काही पैसे मोजावे लागणार आहेत का, का मला ते फ्री मिळणार आहे. मी जे R T G S, N E F T या सर्व्हिसेस भविष्यात वापरणार आहे, I am P S वापरणार आहे, ते वापरण्यासाठी मला कोणते चार्जेस आकारले जाणार आहेत का, किंवा मला डी डी काढायचा आहे, मला भविष्यात कोणतं लोन घ्यायचं आहे, या सगळ्या चार्जेसमध्ये मला कुठली सवलत मिळणार आहे का, तर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण थोडासा अकाउंट उघडताना केलेला असायला हवा. शेवटचा अतिशय महत्त्वाचा जो भाग याचा आहे की नॉमिनेशन फॅसिलिटी. नॉमिनेशन म्हणजे वारसदार. आपण जेव्हा कोणतंही अकाउंट हे बँकेमध्ये ओपन करत असतो तेव्हा आपण आपला नॉमिनेशन वारसदार हा शं-, नोंदवला पाहिजे. बऱ्याच वेळेला काय होतं की नॉमिनेशन आपण नोंदवत नाही आणि नंतर जेव्हा भविष्यात एखादी घटना घडते तेव्हा ते पैसे मिळवण्यासाठी आपल्या कुटुंबाला खूप झगडावं लागतं, त्यांना खूप त्रास आणि मनस्ताप होत असतो. तर आपण अकाउंट ओपन करताना लक्षात ठेवलं पाहिजे की आपलं नॉमिनेशन हा नोंदवला पाहिजे. आपला भाग नंबर सहा जो अतिशय इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा आहे की सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये जास्त व्याजदर कसा मिळवायचा. आपण साधारणतः पाहायला गेलो तर आपलं जे नॉर्मल Savings Account असतं त्याच्यामध्ये आपल्याला जो मिळणारा व्याजदर असतो तो तीन किंवा साडेतीन टक्के एवढाच असतो, म्हणजे फारच कमी आहे. तर याच्या कम्पॅरेटिव्हली आपण काही banking चे अकाउंटचे प्रकार आहेत की ज्याला auto sweep किंवा फ्लेक्सी अकाउंट असं म्हटलं जातं. याच्यामध्ये काय होतं की आपल्याला एक ठराविक बॅलन्स मेंटेन करायचा असतो आणि त्याच्यावरती आपल्या अकाउंटमध्ये जो काही बॅलन्स होतो त्याची ऑटोमॅटिक ही fixed deposit हे तयार होत असतं. आणि हे झालेलं fixed deposit जे आहे त्याच्यावरती आपल्याला जो व्याजदर मिळतो तो थोडा जास्त प्रमाणात मिळतो आणि आपल्याला जास्त पैसे कमवण्याची संधी इथं मिळत असते. आपण एक उदाहरण म्हणून जर बघायचं झालं तर मला एक अकाउंट आहे ज्याच्यामध्ये पन्नास हजार रुपये बॅलन्स हा कायमस्वरूपी मेंटेन करायचा आहे आणि याच्यामध्ये auto sweep ची फॅसिलिटी मला अवेलेबल आहे. तर यामध्ये काय होतं की माझ्याकडे फॉर एक्झाम्पल त्या अकाउंटमध्ये एक लाख रुपये बॅलन्स आता जमा झालेला आहे, तर माझे पन्नास हजार रुपये तसेच शिल्लक राहतात आणि वरती जे एक्स्ट्राचे पन्नास हजार रुपये जमा झालेले आहेत त्याची ही एफ डी तयार होत असते आणि त्या एफ डीवरती मला जास्त व्याजदर मिळायला चालू होत असतो. तर जेव्हा कधी मला त्या पैशांची गरज पडेल, जेव्हा मला ते पैसे अकाउंटमधून काढायचे आहेत त्यावेळेस ती एफ डी ऑटोमॅटिक क्लोज होते आणि ते पैसे मला काढता येतात. तर समजा हे पैसे माझे महिनाभर दोन महिन्याभर मला लागलेच नाहीत तर याच्यावरती माझा जो नुकसान होणार होता तीन साडेतीन टक्के मिळून ते मला इकडे जास्त पैसे मिळतात आणि माझा फायदा होत असतो. तर अशा प्रकारे आपण आपल्या सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये सुद्धा जास्त व्याजदर मिळवू शकतो आणि जास्त पैसे कमवू शकतो. अपेक्षा करतो की सेव्हिंग्ज अकाउंटबद्दलची माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे समजली असेल. यातले बारीक सारीक गोष्टी ज्या आपण लक्ष दिलेल्या नसतात त्या तुम्हाला आत्ता समजल्या असतील. तर ज्यांचे कोणाचे Savings Account बँकेमध्ये ऑलरेडी आहेत ते सुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता की मला कुठल्या सुविधा माझ्या अकाउंटमध्ये आहेत, मला याच्यामध्ये काय गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, कुठल्या गोष्टी मला चेंजेस करावायच्या आहेत, एखाद्याचं नॉमिनेशन करायचं राहिलं असेल तर ते मी आत्ता परत जाऊन करू शकतो. तर या बारीक सारीक गोष्टी तुम्ही या व्हिडिओच्या आधारे ज्या शिकल्या आहात त्या तुम्ही तिकडे जाऊन करेक्ट करू शकता. किंवा ज्यांना कोणाला नवीन अकाउंट ओपन करायचं आहे ते ओपन करण्याच्या अगोदर हा व्हिडिओ जर पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल की मला या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा, म्हणजे त्यांनाही गोष्टी शिकायला मिळतील. आणि असेच महत्त्वाचे विषय जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जे नेक्स्ट व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत त्याचं नोटिफिकेशन हे यूट्यूबकडून ऑटोमॅटिकली मिळत जाईल आणि तुमच्याकडून कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.